मंगळवारच्या तुलनेत आज पावसाचा जोर कमी होता. दिवसभरात काही काळ कडकडीत ऊनही पडलं होतं. अधूनमधून ढगाळ हवामानासह पावसाच्या तुरळक सरी कोसळल्या. गेल्या चोवीस तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी बारा पूर्णांक दोन मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून पंचगंगेची पाणी पातळी सव्वीस फूट सात इंचांवर गेली आहे. जिल्ह्यातील तेवीस बंधारे पाण्याखाली असून पुढील दोन दिवस पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. आज दिवसभर पुन्हा एकदा ऊन पावसाचा खेळ पाहायला मिळाला. काही वेळा ढगाळ हवामानात तुरळक ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला, तर अधूनमधून चक्क ऊन पडत होतं. मंगळवारच्या तुलनेत आज पावसाचा जोर कमी झाला, त्यामुळे अनेकांनी सुटकेचा निश्वास टाकला. गेल्या चोवीस तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी बारा पूर्णांक दोन मिलीमीटर पावसाची नोंद झाली. त्यामध्ये सर्वाधिक म्हणजे सत्तेचाळीस पूर्णांक पाच मिलीमीटर पाऊस गगनबावडा तालुक्यात, तर सर्वात कमी म्हणजे चार पूर्णांक पाच मिलीमीटर पाऊस गडहिंग्लज तालुक्यात नोंद झाला. आज सायंकाळी पंचगंगेची पाणी पातळी सव्वीस फूट सात इंच असून जिल्ह्यातील तेवीस बंधारे पाण्याखाली आहेत. राधानगरी धरणाचा सहाव्या क्रमांकाचा एक दरवाजा खुला असून एकूण दोन हजार नऊशे अठ्ठावीस क्युसेकनं पाणी विसर्ग सुरू आहे. तर अलमट्टीमधून सध्या पन्नास हजार क्युसेकनं पाणी विसर्ग सुरू आहे. गणेश उत्सवाचे आता शेवटचे दोन दिवस उरलेत, त्यामुळे पावसानं थोडी विश्रांती घ्यावी, जेणेकरून सार्वजनिक मंडळांनी उभारलेले देखावे आणि सजावट लोकांना बघता येईल अशी अपेक्षा आहे.